विद्यार्थी मित्रांनो, V J C स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज जर आपण थोडा वेगळा विषय हाताळतोय आणि हा पहिल्यांदाच मी असा प्रयत्न करतो की या एखाद्या नवीन विषयावरती बोलायचा प्रयत्न करतोय. या सगळ्या गोष्टी अभ्यासाशी तर रिलेटेड डेफिनेटली आहेतच आणि या सोसायटीमध्ये जे घडतात किंवा आपण ज्या ॲटमॉस्फिअरमध्ये, ज्या वातावरणामध्ये आपण अभ्यास करतोय तर त्या वातावरणामध्ये आपल्याला गोष्टी प्रामुख्यानं पाहायला मिळतात, जाणवतात. काही आपल्याला पर्सनल एक्सपिरियन्स येतात, काही आपण दुसऱ्याच्या एक्सपिरियन्सवरून शिकतो. आणि या अभ्यासाच्या वातावरणामध्ये या सगळ्या गोष्टी घडत असताना याचा थोडा कुठे ना कुठे आपल्या अभ्यासावरती, आपल्या शेड्यूलवरती डायरेक्टली इनडायरेक्टली परिणाम होत असतो. आणि याच गोष्टींबद्दल आज आपण थोडंसं बोलणार आहे. मला माहीत नाही व्हिडिओ किती मिनिटाचा होईल, कसा होईल, हे काहीच सांगता येत नाही आहे. कारण ज्यावेळेस मी एज्युकेशनल व्हिडिओ बनवत असतो किंवा आपण अभ्यासाच्या बाबतीत बोलत असतो तर त्यावेळेस पर्टिक्युलर मला कळतं की या व्हिडिओची लेंथ एवढी होऊ शकते किंवा पाच मिनिटाचा होऊ शकतो, दहा मिनिटाचा होऊ शकतो, याच्यात मला एवढे एवढे टॉपिक क्लिअर करायचे आहेत किंवा या या टॉपिकवरती मला बोलायचं आहे. माझ्यासमोर असतं किंवा मी ते वाचलेलं असतं किंवा मी ते नोट्स असं हँड रिटन नोट्स काढून ठेवलेले असतात. परंतु मला माहीत नाही हा विषय किती लांबेल, किती वेळाचा होईल, दोन मिनिटाचा होईल, पाच मिनिटाचा होईल की दहा मिनिटाचा होईल, परंतु आपण याच्यावरती बोलू, याच्यावरती बोलणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतंय. विषय हा आपला इमोशनल अटॅचमेंटचा अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे आणि मला वाटतं हा एक हलका फुलका टॉपिक आहे की ज्याला आपण हलक्या फुलक्या पद्धतीनं समजून घ्यायला पाहिजे. म्हणजे बघा, इमोशनल अटॅचमेंट आणि इमोशनल इंटेलिजन्स या दोन वेगळ्या आणि डिफरंट कन्सेप्ट आहेत, संकल्पना आहेत. इमोशनल इंटेलिजन्स काय असतं की आपली अशी क्षमता आपण स्वतःमध्ये डेव्हलप करणं की ज्या आपण आपल्या स्वतःच्या इमोशन्स समजून घेऊन आपल्या शेजारी जी लोक आहेत त्यांच्यासुद्धा इमोशन्स, त्यांच्यासुद्धा भावना समजून घेणं म्हणजे इमोशनल इमोशनल इंटेलिजन्स म्हणतो आपण त्याला. ओके, हे वेगळं आहे. आणि इमोशनल अटॅचमेंट जे आहे तर ती वेगळी आहे. लक्षात घ्या, ह्याच्यामध्ये कन्फ्युजन आहे तर ते पहिल्यांदा मी दूर करतो. इमोशनल इंटेलिजन्सचे असे पिलर सांगितले जातात पर्टिक्युलर, हे तुम्हाला गुगलवर सुद्धा मिळतील. सेल्फ अवेअरनेस आहे, रेग्युलेशन आहे, एम्पॅथी आहे आणि सोशल स्किल्स आहेत की जे आपण डेव्हलप करतो, ज्याच्याबद्दल आपण बोलतो किंवा जे आपण आपल्या ओन इमोशन्स कंट्रोल करून किंवा त्या समजून घेऊन आपण आपल्या शेजारी असणाऱ्या, भोवताली असणाऱ्या लोकांच्याही सुद्धा इमोशन्स समजून घेतो आणि त्यांना आपण चांगल्या प्रकारे रिॲक्ट करतो किंवा कधी कधी वाईट प्रकारे रिॲक्ट करतो. हे झालं emotional intelligence. Most of the time emotional इंटेलिजन्समध्ये चांगल्या प्रकारेच रिॲक्ट केलं जातं. आता ही इमोशनल अटॅचमेंट अटॅचमेंट नावाची जी संकल्पना आहे, मला वाटतं अटॅचमेंट आणि इमोशन्स हे आपल्यासाठी काही नवीन संकल्पना किंवा कन्सेप्ट नाही आहेत. सगळेच या फेजमधून गेलेत, आपण जातोय. ओके, बघा, आपण कोणाच्या तरी कशाच्या तरी खूप जवळ आहोत ही भावना म्हणजे असतं इमोशनल अटॅचमेंट. ह्या वरवरच्या डेफिनेशन झाली, ह्या सायंटिफिक डेफिनेशन डेफिनेशन नाही आहेत. हे मला जसं वाटते, मला जसं सांगतील तसं मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. शेवटी शब्द काय का असेना, त्याच्या पाठीमागच्या भावना खूप महत्त्वाच्या आहेत आणि तुम्ही भावना थोडंसं समजून घेण्याचा प्रयत्न करा असं मला वाटतंय.
ओके, इमोशनल अटॅचमेंट म्हणजे काय असतं की आपण कोणाच्या तरी खूप जवळ आहे, आपण कशाच्या तर खूप जवळ आहोत, ती व्यक्ती, ती वस्तू, ती जागा आपल्या आयुष्यातून गेली तर काय, ही अशी जी भीती निर्माण होते आणि त्या भीतीच्या पाठीमागे जी भावना असते तर त्याला म्हणतो आपण इमोशनल अटॅचमेंट. आता ही इमोशनल अटॅचमेंट माझ्या माझ्या मते तीन प्रकारे तुमच्यापर्यंत पोहोचते किंवा लागू होऊ शकते किंवा आपण तिथे हे करतो. व्यक्ती, आता व्यक्तीमध्ये सर्व सजीव येत होता, म्हणजे काही जणांना घरच्या कुत्र्याबरोबर अटॅचमेंट झालेली असते, काही जणांना घर घरातल्या मांजराबरोबर अटॅचमेंट झालेली असते, काही जणांना बैलाबरोबर, गाईबरोबर, जनावरांबरोबर, ओके, शेतातल्या प्राण्यांबद्दल ओके अटॅचमेंट झालेली असते. बाहेरच्या देशात बघितलं गेलं तर त्यांना वाघाबरोबर, सिंहाबरोबर वगैरे अटॅचमेंट झालेली असते, ती इमोशनल अटॅचमेंट असते. ओके, आणि काही जणांना वस्तूंबद्दल अटॅचमेंट झालेली असते बघा. ओके, ही वस्तू माझे, काही जणांना स्वतःच्या वस्तूंबद्दल, ओके, जर का ते सेल्फ कमाईतून घेतलेलं असेल, स्वतःच्या स्वकमाईतून एखादी वस्तू घेतलेली असेल तर वाटतं अरे यार ही वस्तू माझे, अरे यार ही वस्तू माझे. ओके, त्याला आपण म्हणतो वस्तूबद्दलची इमोशनल अटॅचमेंट. काही जणांना जागेंबद्दल इमोशनल अटॅचमेंट झालेली असते. आपण अभ्यास करतो, घरापासून आपण दूर राहतो. ओके, एखाद्या रूममध्ये आपण जर का चार पाच लोकं राहत असाल आणि कोणीतरी एखादा कोपरा पकडला असेल, बरोबर, आणि अशी कदाचित कधीतरी वेळ येते की तुम्हाला तो कोपरा सोडावा लागतो. ओके, म्हणजे तुमची झोपायची जागा जी कोपऱ्यातली असते ना, तुम्हाला ती सोडावी लागते आणि तुम्हाला दुसरीकडे कुठेतरी झोपावं लागतं. त्या रात्री तुम्हाला रात्रभर झोप येत नाही, तर तुम्हाला त्या जागेबद्दल इमोशनल अटॅचमेंट झालेली असते. उदाहरणार्थ रिडिंगमध्ये तुम्ही बसलाय, रिडिंगमध्ये तुम्हाला एक कॉर्नरचं सीट मिळतं की जिकडून पूर्ण रिडिंगचे नजारे तुम्हाला दिसतात, म्हणजे चांगल्या अर्थाने म्हणतोय. बाहेर एक विंडो असते, विंडोतून तुम्हाला बाहेरची झाडी वगैरे सगळ्या गोष्टी दिसत असतात. आणि अचानक काहीतरी होतं, तुम्ही उशिरा जाता किंवा एखाद्या महिन्यात तुमची फी किंवा आपली फी भरण्यास लेट होतो, आपली ती जागा जाते. ओके, पुढचा आठवडा, पुढचा महिना, की जोपर्यंत आपल्याला ती जागा मिळत नाही तोपर्यंत आपला अभ्यासच नाही होत. ही झाली त्या जागेबद्दल इमोशनल अटॅचमेंट. लक्षात. आता व्यक्तींबद्दल, प्राण्यांबद्दल वस्तू ही कशी अटॅचमेंट होते? एखादी व्यक्ती तुमच्या ॲक्सिडेंटली आयुष्यात येते, मित्र म्हणून येत असेल, कुठं प्रियसी म्हणून येत असेल, कुठं मेंटॉर म्हणून येत असेल, कुठं गाईड म्हणून येत असेल. ओके, सगळ्यात जास्त मोठी इमोशनल अटॅचमेंट असते आपल्या आईवडिलांची, आपल्या रक्तातल्या नात्यांच्या लोकांची. ओके, त्याच्याबद्दल म्हणजे ते नातं कसं आहे, ते असं एकदम प्युअर आहे, एकदम असं स्टर्लिंग आहे. स्टर्लिंग म्हणजे पवित्र. ओके, ते नातं आहे, त्याच्याबद्दल आपण नको बोलायला. ज्यावेळेस आपण घराच्या बाहेर असतो, ओके, त्या नात्याबद्दल बोलायला का नको म्हणतोय मी, त्याला असं दुजाभाव नाही देत, कारण ते जगातलं सगळ्यात श्रेष्ठ नातं आहे की जिथं तुमचं ब्लड रिलेशन असतं. ओके, काही लोकांच्या आयुष्यात अशी नाती असतील की जी ब्लड रिले ब्लड रिलेशनच्या तोलामोलाची असतील, परंतु ती बघा आयुष्यात ना नाती फक्त रक्ताचीच असतात, बाकी आयुष्य जगण्यासाठी केलेल्या सेटिंग्ज असतात. हे जरी तुम्हाला स्टेटमेंट खूप असं मोठं वाटत असलं, भपकेबाज वाटत असलं, तर त्याच्या पाठीमागं काही रियालिटीसुद्धा आहेत, यासुद्धा तुम्ही समजून घेणं किंवा आपण समजून घेणं गरजेचं आहे. नाती रक्ताचीच, जवळचीच माणसं तुमच्या जवळची असतात. बघा आता जसं आपण घरातून बाहेर पडतो तर आपल्याला व्यक्त होण्यासाठी, ओके, आपल्याला व्यक्त होण्यासाठी, आयुष्यात काय चाललंय शेअर करण्यासाठी काही आपण रिलेशन्स क्रिएट करतो. मित्र, मैत्रिणी, काही पार्टनर्स असतात, काही गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड्स हे सुद्धा रिलेशन असतात. ही सुद्धा रिलेशन चांगली आहेत, हेल्दी रिलेशन्स आहेत. बघा, ही काही वेळेस ही रिलेशन खूप हेल्दी असतात. म्हणजे ही माझी मैत्रीण आहे किंवा हा माझा मित्र आहे, हे या गोष्टी तुमच्या घरापर्यंत सुद्धा माहीत असतात किंवा घरच्यांना सुद्धा माहीत असतात, ही आमच्या मुलीचा मित्र आहे किंवा हा आमच्या आमच्या मुलाची मैत्रीण आहे. हे हेल्दी रिलेशन झालं. काही जी रिलेशन असतात तर ती अनहेल्दी असतात. ओके, म्हणजे तुम्ही घरच्यांना वेगळं सांगता, इथे वेगळी परिस्थिती असते. ओके, याच्यातून जी इमोशनल अटॅचमेंट आहे तर ती कधी तुमची डाऊन होते, कधी तुमची वाढते. एखाद्या व्यक्ती ब व्यक्तीबद्दल किंवा एखाद्या मित्राबद्दल मित्राच्याबद्दल तुमची ज्यावेळेस इमोशनल अटॅचमेंट होते तर त्यावेळेस तुम्ही त्याच्यामध्ये गुरफटून जाण्याची शक्यता जास्त असते. ओके, बघा, इमोशनल अटॅचमेंटमध्ये सगळ्याच गोष्टी येतात. त्याच्यामध्ये रडणं येतं, त्याच्यामध्ये हसणं येतं, त्याच्यामध्ये बोलणं येतं, त्याच्यामध्ये चांगलं healthy communication, healthy healthy conversation येतं. परंतु ज्यावेळेस व्यक्ती, वस्तू आणि जागा यांच्याबरोबर इमोशनल अटॅचमेंट तयार होते तर या गोष्टीतून बाहेर पडणं खूप कठीण होत जातं. ओके, फॉर एक्झाम्पल, तुम्हाला रीडिंगमधल्या एखाद्या जागेची अटॅचमेंट झाली, तुम्हाला एखाद्या रूममधल्या वस्तूची अटॅचमेंट झाली किंवा तुम्हाला एखाद्या व्यक्तीची अटॅचमेंट झाली, आणि जर का त्या जागा, ती वस्तू आणि ती व्यक्ती तुमच्याबरोबर अनहेल्दी कॉन्व्हर्सेशन करत आहे असेल तर तुम्हाला त्रास होतो. जर का तुम्हाला एखादाच विषय वाचायला आवडत असेल, ओके, पर्टिक्युलर ठराविक काळात, आणि जर का तुम्ही तोच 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 विषय सारखा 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 वाचत असाल तर तुम्हाला बाकीचे विषय आवडत नाही आहेत. तुम्ही बाकीच्या विषयाकडं, टॉपिककडं, सब्जेक्टकडं दुर्लक्ष करता. समजतंय ना मी काय म्हणतो ते? याच्या पाठीमागं खूप मोठा गर्भितार्थ आहे. त्याच्यामुळं कुठं इमोशनली अटॅच व्हायचं आणि कुठं आपला इमोशनल इंटेलिजन्स वापरायचा ह्या गोष्टी समजणं खूप गरजेचं आहे. दोन दिवसापूर्वीचा किस्सा आहे, माझ्या एका जवळच्या व्यक्तीचा मला फोन मेसेज आला की आम्ही दररोज बोलतो. अरे ते म्हणे की असं असं माझ्या माझ्या आयुष्यात घडतंय. ओके, म्हणजे मी रूम सोडतोय, मी रीडिंग सोडतोय असं, आणि आत्ता मला दुसरी रूम शोधायची आणि दुसरी रीडिंग शोधायची सेम प्लेस, ओके, सेम सिटीत, तर मला ते थोडंसं अवघड जातं आहे. म्हणजे त्या माझ्या जवळच्या व्यक्तीला त्या रूमचा आणि त्या रीडिंगचा किंवा त्या जागेची झाली होती इमोशनल अटॅचमेंट. आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे एखाद्या गोष्टीबद्दल, एखाद्या वस्तूबद्दल, एखाद्या जागेबद्दल, एखाद्या व्यक्तीबद्दल जर का इमोशनल अटॅचमेंट झाली तर तिथून बाहेर पडणं किंवा त्याच्यातून बाहेर पडून सर्वाईव्ह करणं जरा थोडंसं कठीण असते. येते लक्षात? हे कठीण असते. त्याच्यामुळं जर का तुम्ही झाकीर खान नावाचे कॉमेडियन आहेत, त्यांचं म्हणजे मी त्यांना फॉलो करतो यूट्यूबला. ओके, तर ते झाकीर खान म्हणतात की काही जणांना वाटतं की यार हा व्यक्ती आपल्या आयुष्यात न गेला तर आपल्या आयुष्याचं काय होईल, आणि त्याच्यावर तो माणूस म्हणतो अरे भाई रुको जरा. म्हणजे आलं लक्षात की वेळेलाही वेळ असते. ओके, आयुष्यातून थोडीशी वेळ जाऊ द्या, थोडीशी वेळ निघून जाऊ द्या, सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे सेट होतील. इमोशनल अटॅचमेंटचा दुसरा एक ॲस्पेक्ट मला वाटतो, आता ह्या जागा, वस्तू आणि व्यक्ती याला जर का तुम्ही चीट केलं ना, याला जर का तुम्ही धोका दिला ना, त्यातल्या त्यात हे व्यक्तींच्या बाबतीत खूप घडतं, चीट करणं, धोका देणं. ओके, म्हणजे बघा घरातला एखादा चांगला प्राणी आहे, ओके, तुम्ही त्याला दोन दिवस खायलाच नाही दिलं, ओके, दोन दिवस तुम्ही त्याला काहीच नाही केलं, तर तिसऱ्या दिवशी ना तो म्हणजे त्याचं जरा असं मानसिक संतुलन ढळलेलं असतं. म्हणजे तुम्ही त्याच्यावर चीट केले, तुम्ही त्याला धोका दिलाय की तुम्ही अगोदर रेग्युलरपणे त्याला खायला वगैरे घालत होता आणि अचानक असं काहीतरी झालं की तुम्ही आता त्याला बंद केले, त्याला फिडिंग बंद केले, तर म्हणजे कुत्र्याला तुम्ही आताच केलं तर कुत्रा तुमच्या घराची राखण करणंच बंद करेल ना. त्याच्यामुळं म्हणजे आजकाल झालंय कसं, आता हे सुद्धा थोडंसं असं ब्रॉड लेवलला मी स्टेटमेंट करतोय, परंतु समजून घ्यायच्या पाठीमागं थोडं थोड्या इमोशन्स आहेत. आपण वस्तूचा आपल्या मानतोय किंवा वस्तूचा आपण उपभोग घेतोय आणि आपण माणसांचा वापर करतोय. येते का लक्षात? म्हणजे ॲक्च्युअली हे उलटं असतं, वस्तूंचा वापर करायचा असतो आणि माणसं आपल्या जवळ ठेवायची असतात किंवा माणसं जपायची असतात. हां, जपायचे असतात चांगला शब्द आहे त्याच्यामध्ये. तर आपण वस्तू जपतोय आणि माणसांचा पुरेपूरपणे वापर करून घेतो. जनरेशन बदलतायत, पिढ्या बदलतायत, वातावरण बदलते, सगळ्या गोष्टी बदलतायत, परंतु काही ज्या बेसिक कन्सेप्ट म्हणतो आपण, जशा अभ्यासात बेसिक कन्सेप्ट कन्सेप्ट असतात तशा सोसायटीमध्ये काही बेसिक कन्स कन्सेप्ट असतात. ह्या इमोशनल अटॅचमेंटमध्ये, इमोशनल इंटेलिजन्समध्ये काही बेसिक कन्से कन्सेप्ट असतात की ज्या आपण विसरतोय, की ज्या आपण विसरत चाललोय. ओके, तर आपण वस्तू जपतोय आणि माणसांचा पुरेपूरपणे वापर करून घेतोय. बघा, आयुष्यात कोणातरी बरोबर आपण चीट केलंय, कोणाला तरी आपण फसवलंय, कोणाला तरी आपण धोका दिलाय, ही भावना जोपर्यंत तुमच्या मनात आहे, ओके, तोपर्यंत खूप कठीण असतं. आणि जर का एखादा व्यक्ती, एखादी वस्तू, एखादी जागा तुम्हाला इमोशनली अटॅच झाली आहे आणि तुम्ही त्याच वस्तूबद्दल, त्याच जागेबद्दल, त्याच व्यक्तीबद्दल जर का चीट केला असेल, त्याच्याबरोबर फसवलं असेल, धोका दिला असेल, तर ही तुम्हाला व्यवस्थितपणे सर्वाईव्ह नाही करू देत गोष्ट. कारण तुमच्या मनात खटकत राहतं, अरे त्या व्यक्तीनं, त्या वस्तूनं, त्या जागेनं आपल्यासाठी एवढं काय काय केलं, एवढं कॉम्प्रोमाइज केलं आणि आपण त्यालाच कसं काय आपण असं चीट करू शकतो. तर त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टी कुठेतरी एक्झामला क क हे होत आहेत, म्हणजे आपण एक्झामशी रिलेट करतोय आपण. बघा, जी लोकं दोन दोन तीन तीन वर्ष झालं, पाच सहा वर्ष झालं एम पी एस सीचा किंवा यू पी एस सीचा अभ्यास करतात किंवा स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करतात, तर त्या लोकांना त्या पर्टिक्युलर एक्झामबद्दल इमोशनल अटॅचमेंट झालेली असते. त्यांना वाटतं यार आता नाही झालं ना, पुढच्या टायममध्ये नक्की फोडू, या टायमध्ये झाला पुढच्या टायमध्ये नक्की फोडू. म्हणजे त्या व्यक्तीची पर्टिक्युलर त्या एक्झामबद्दल झालेली जी इमोशनल अटॅचमेंट आहे ना, ती एक्झामला त्या व्यक्तीपासून दूर जाऊ देत नाही. ओके, असं बघता बघता वय निघून जातं आणि त्या इमोशनल अटॅचमेंटला ब्रेक करणं खूप कठीण जातं, खूप कठीण जातं. त्याच्यामुळं कोणाबरोबर इमोशनली अटॅच व्हायचं आणि कुठं कुठं इमोशनल इंटेलिजन्स वापरायचा या गोष्टी आपल्याला समजायला पाहिजेत, म्हणजे सर्वांनाच समजायला पाहिजेत. आणि जर का या गोष्टी नाही समजल्या, आपण जर का त्याच्यामध्ये हळूहळू हळूहळू असं अडकत गेलो, म्हणजे हा माझ्याच एका व्यक्तीचा, जवळच्या व्यक्तीचा हा किस्सा, आणि ते म्हणे की काय करू काय करू असं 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 सगळं ते झाले. तर त्याच्याशी संबंधित हे मला असा टॉपिक वाटला की याच्याबद्दल बोललं गेलं पाहिजे. हे मी काय म्हणत नाही मला खूप ह्या इमोशनल अटॅचमेंट आणि इमोशनल इंटेलिजन्सबद्दल मला याच्याबद्दल खूप डीप नॉलेज आहे, मी याच्यातला तज्ज्ञ आहे, असं बिलकुल नाही आहे. परंतु मला वाटलं हे कुठेतरी शेअर केलं जावं, कुठेतरी बोललं गेलं जावं. तुम्हाला काय वाटतंय नक्की, तर हे नक्की खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तुमच्या आयुष्यात अशा काही घटना घडामोडी काही घडलेत का की ज्याच्याला तुम्ही इमोशनली अटॅच झालाय आणि तुम्हाला नंतर सर्वाईव्ह करणं खूप कठीण गेले? कारण बघा, इमोशनली अटॅच तुम्ही त्याच वेळेलाच होता की जो जर समोरून काहीतरी तसा रिस्पॉन्स येत असतो, येतं लक्षात. त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये व्यक्ती असतील, वस्तू असतील, काही जागा असतील. व्यक्तीमध्ये मी सर्व सजीव म्हणतोय, वस्तूमध्ये सर्व वस्तू म्हणतोय आणि जागेमध्ये सर्व प्लेसेस म्हणतोय की जिकडं तुम्हाला गेल्यानंतर चांगलं वाटतं, जिकडं तुम्हाला गेल्यानंतर फ्रेश वाटतं. ओके, त्याच्यामुळं हे थोडंसं समजून घेणं गरजेचं आहे. कुठं इमोशनली अटॅच व्हायचं आणि कुठं व्हायचं नाही हे समज थोडंसं व्यवहारिक राहणं गरजेचं आहे. नाहीतर कसं होतं, कोणी येतं आणि टपली मारून जातं, येते लक्षात. याच्या पाठीमागचा ॲप्रोच समजणं खूप गरजेचं आहे. आणि जर का तुम्ही म्हणजे तुमचं काहीतरी असं खूप मोठं प्रस्थ असतं, तुम्हाला समाजात खूप मोठा रिस्पेक्ट असतो, तो तुम्ही कुठेतरी इमोशनल अटॅच होता आणि चार चौघात तुमची रिस्पेक्ट जाते आणि म्हणून यार काय तू काय तू असं ज्यावेळेस तुमच्याबद्दल बोललं जातं किंवा तुमच्या पाठीमागं तुम्हाला बदनाम केलं जातं, तर त्यावेळेस या इमोशनल अटॅचमेंट घातक ठरू शकतात. या जागेवरनं केलं जातं, वस्तूवरनं केलं जातं, व्यक्तीवरनं केलं जातं. त्याच्यामुळं ही पत, क्रेडिट, तुमचा ट्रस्ट सांभाळून जर काही इमोशनल अटॅचमेंट कुठे झाली असेल आणि ती हेल्दी असेल की जिथं हेल्दी कॉन्व्हर्सेशन होत आहेत, हेल्दी टॉक होतोय, हेल्दी रिलेशन आहे, ओके, हेल्दी इमोशनल अटॅचमेंट आहे, त्या जरूर पुढे न्यायला पाहिजेत. परंतु तुमच्या बकेट लिस्ट पूर्ण करण्यासाठी जर का तुमचा इमोशनली तुम्हाला अटॅच करून जर का तुम्हाला तुम तुम्ही तुमचा कोणी वापर करून घेत असेल, ओके, बकेट लिस्ट पूर्ण करण्यासाठी, तर नक्कीच या टॉक्झिक अटॅचमेंटपासून थोडंसं दूर जाणं म्हणजे गरजेचं आहे. म्हणजे ती कोणतीही अटॅचमेंट असू द्या, तुम ती तुमची एक्झाम बरोबरची असू द्या, ती तुमची एखाद्या टॉपिकबद्दल, एखाद्या विषयाबद्दलची असू द्या, एखाद्या जागेबद्दलची असू द्या, एखाद्या व्यक्ती वस्तूबद्दलची असू द्या, याच्यापासून नक्कीच दूर गेलं पाहिजे असं मला वाटतं. त्याच्यामुळं कोणाच्या तरी खांद्यावरती बाण ठेवून तीर चालवण्यात काय मजा नाही आहे.
येतं लक्षात? म्हणजे आपल्या बकेट लिस्ट पूर्ण करण्यासाठी, आपल्या विश पूर्ण करण्यासाठी, आपले एक्सपिरियन्स फुलफिल करण्यासाठी कोणाला तरी इमोशनली अटॅच करायचं आणि हे सगळ्या गोष्टी झाल्यानंतर लात मारून झिडकारून द्यायचं आणि मागं जाऊन त्याच व्यक्तीची बदनामी करायची. असं जर का होत असेल आपल्या आयुष्यात किंवा आसपास तर हे सगळं थोडंसं भयावह आहे, भयानक आहे आणि या अटॅचमेंट टॉक्झिक आहेत, ह्याच्यापासून थोडंसं लांब गेलं पाहिजे. ओके, हे मी सर्वांगीण विचार करून बोललो आहे. म्हणजे ह्या एखाद्या जागेबद्दल, एखाद्या वस्तूबद्दल, एक्झामबद्दल हे असं होऊ शकतं, कारण आपण घरापासून लांब असतो. कधीतरी आपल्या आईवडिलांबरोबर फोन होतो, कसं चाललंय, बहिणीबरोबर होतं, भावाबरोबर होतं, एकदम व्यवस्थित आहे, मी हेल्दी आहे. पण जे मनात दुःख साठले ना ते आपण कधी बाहेर नाही काढत. इथं लक्षात? म्हणजे अशी खूप लोकं मी बघितलीत की जी एकट्यात रडतात आणि रडलं पाहिजे, हां, एकट्यात रडलं पाहिजे, त्याच्यात खूप मजा आहे यार. म्हणजे मी असं एक्सपिरियन्स घेतो की का रडलं पाहिजे, तुम्ही ना मोकळं होता. म्हणजे जर का आपण एकट्यात रडलो ना, मोकळं होतं. ओके, सोसायटीत तर कोणी रडतो, पण ज्यावेळेस तुम्ही एकट्यात रडता ना, त्या एकट्यात रडण्याच्या मागे ज्या इमोशन्स असतात ना त्या खतरनाकवाल्या असतात. म्हणजे कसं असतं, त्यावेळेस तिथं तुम्हाला धीर द्यायला कोण नसतं, तिथं तुम्हाला रड म्हणायला कोण नसतं, तिथं तुम्हाला गप्प बसायला गप्प बस म्हणायला कोण नसतं, तिथं फक्त तुम्ही आणि तुम्हीच असता. आणि डायरेक्ट असं ना एवढं फ्रेश वाटतं यार, हा आता आपण जग जिंकले. तर या सगळ्या गोष्टी ह्या इमोशनलिझममध्ये पी एस आर शिकवत असताना ना हा एक टॉपिकच आहे त्याच्यात. ओके, म्हणजे आपण म्हणतो ना राजकारणामध्ये ज्यावेळेस राजकारण केलं जातं तर तुमच्या भावनांना हात घातला जातो. आता सध्याच्या परिस्थितीत आपल्या भावना काय आहेत सर्व भारतीयांच्या तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. जर का तुमच्या भावनांना हात घातला ना तर तुम्ही तिथं काही करू शकता. उदाहरणार्थ आत्ता काय झाले बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरती मालदीवच्या नेत्यांनी टीका केली. ओके, आणि आत्ता वातावरण असं झालं, विरोधकांनी सुद्धा पंतप्रधानांची बाजू घेतली. का? पंतप्रधान भारताचा आहे, आपला तो इमोशनल विषय आहे. ओके, पंतप्रधानांना आपल्या देशातल्या विरोधकांनी टीका केली तर ठीक आहे, पण बाहेरच्या देशातल्या विरोधकांनी टीका केली तर चालत नाहीये. ही आपली आहे आपल्या पंतप्रधानाबद्दल बरोबरची इमोशनल अटॅचमेंट. आपण लगेच सगळे एकत्र झालो ना मालदीवच्या विरोधात, लगेच बॉयकॉट मालदीव्ज वगैरे वगैरे आपण कॅम्पेनिंग सोशल मीडियावरती चालवलं. ओके, आणि मग त्यांना जाग आली आणि मग त्यांनी सॉरी वगैरे म्हटलं. ओके, सॉरी म्हणून जर का एखादा विषय मिटत असेल, ऑब्वियसली नक्की न विसरता तो मिटवा. कारण जर का एखादी व्यक्ती सॉरी म्हणून हात समोर करत असेल ना, तर लक्षात घ्या त्या व्यक्तींनी बऱ्याचशा गोष्टींचा विचार केलेला असतो. मालदीवचंच उदाहरण घ्या, ताजं आहे. त्यांनी विचार केला ना यार पर्यटक येणार कुठून आपल्याकडे, सत जवळजवळ नाईंटी पर्सेंटपेक्षा जास्त पर्यटक भारतातले तिथं जात आहेत.
ओके, त्यांचा जी डी पी बघा आणि त्याच्यामध्ये पर्यटनाचा वाटा बघा किती आहे. म्हणजे त्यांनी विचार केला ना, जर का आपण ह्यांना सॉरी नाही म्हटलं तर कसं, मग त्यांनी कोणाला ते निलंबित वगैरे केलं, तो भाग वेगळा. हे माणसांच्या बाबतीत सुद्धा असंच घडतं. त्याच्यामुळं कुठं इमोशनली अटॅच व्हायचं, कुठं आपला इमोशनल इंटेलिजन्स वापरायचा आणि सोसायटीमध्ये कसं राहायचं. जसं आपण घरापासून दूर राहतो, घरापासून लांब राहतो, त्यावेळेस या गोष्टी मला वाटतं की प्रकर्षानं समोर येतात आणि याच्यावरती आपण कमी बोलतो आणि जास्त विचार करतो. एखाद्या गोष्टीबद्दल आपण कमी बोलतो आणि जास्त विचार करतो तर त्यावेळेस ती गोष्ट अशी खोल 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 मनात रुजत जाते. ओके, व्यक्त व्हा. जिथं जिथं व्यक्त होण्याची संधी मिळते तिथं तिथं आपण व्यक्त झालं पाहिजे. Okay, right to sorry fundamental right आहे तो. ओके, त्याच्यामुळं व्यक्त व्हायला शिका, म्हणजे शिकलं पाहिजे. मला वाटतं जिथं जिथं आपल्याला संधी मिळते, जिथं जिथं आपल्याला प्लॅटफॉर्म मिळतोय तिथे तिथं व्यक्त व्हा. म्हणजे मनातल्या भावना ज्यावेळेस तुमच्या ओठावरती येतील ना त्यावेळेस चांगलं वाटतं थोडंसं. आणि कितीही मोठं तुमच्यावरती आभाळ कोसळलं असेल तर चला झुगारून देऊ आपण. त्याच्यामुळं कोण तुमचा वापर करून घेते, कोण तुम्हाला इमोशनली अटॅच होऊन फसवते, चीट करते, धोका देते, आणि कोणती वस्तू किंवा कोणती जागा आहे की ज्याच्या ज्याच्याबरोबर तुम्ही अटॅच झाल्यानंतर तुम्हाला दुःख मिळणार आहे, तर या गोष्टी, वस्तू, व्यक्ती आणि जागा ह्या ओळखायला शिकणं खूप गरजेचं आहे. विषय हा खूप मोठा आहे, याच्यावर आपण नक्कीच बोलत राहूया. मला थोडासा हा इंटरेस्टिंग टॉपिक वाटतोय आणि नक्कीच हा बोलत राहूया. ओके, अभ्यासाबद्दल तर आपण बोलतोयच आपल्या चॅनलच्या माध्यमातून, Telegramच्या माध्यमातून असेल, यूट्यूबच्या माध्यमातून, इन्स्टा आणि फेसबुकच्या माध्यमातून आपण तुमच्यावर कनेक्टच आहेत. परंतु अशा वेगवेगळ्या विषयांबद्दल बोलणं मला जरा थोडंसं इंटरेस्टिंग वाटतं, कारण बोललं पाहिजे, कारण कोणाच्या भावना वेगळ्या असतात, कोणाच्या भावना वेगळ्या असतात. तर तुम्हाला हा पर्टिक्युलर व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला इमोशनल अटॅचमेंटबद्दल तुमचं काय मत आहे ना, एकदा मला खाली कमेंट बॉक्समध्ये न विसरता कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, अजून जास्त आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा की ज्यांना हा असं वाटतं की हे पाहणं, हे ऐकणं, असा विचार करणं खूप गरजेचं आहे. माझ्या मते हे माझं थोडंसं ज्ञान होतं इमोशनल अटॅचमेंट आणि इंटेलिजन्सबद्दल. इंटेलिजन्सबद्दल आपण बोललो नाही, ॲक्च्युअली आपण अटॅचमेंटबद्दल बोललो आहे. म्हणजे मी काही खूप तज्ज्ञ आहे आणि मला सगळ्याच गोष्टी माहीत आहेत, मी सर्वज्ञानी आहे, मी असं काही म्हणत नाही आहे. जेवढ्या गोष्टी मला समजल्या, जेवढ्या गोष्टींचा मी एक्सपिरियन्स घेतला, जेवढ्या गोष्टी माझ्यापर्यंत पोहोचल्या, तर मी तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ आवडला नसेल तर डिसलाईक करून जा, म्हणजे त्याच्याबद्दलही माझं दुमत नाही. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जसं जसं मला या गोष्टींबद्दल समजेल, तुमचं मत खूप महत्त्वाचं आहे. तुमचं काय मत आहे न विसरता खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून जावाच. तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल, किंवा तुमचे काही वेगळे एक्सपिरियन्स असतील तर तेही नक्की खाली कमेंट बॉक्स कमेंट बॉक्समध्ये शेअर करा, कारण कमेंट बॉक्स is yours. जर तुम्हाला काय करायचं तर तिकडं करून टाका. ओके, तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, खाली लाईक करा आणि जास्तच आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा की जे इमोशनली अटॅच झालेत आणि त्यांना आता थोडंसं दुःख होतं आहे. ओके, जाऊ द्या, वेळेचीही वेळ असते म्हणून असं वेळ मारून न्या आणि स्टेबल, बी स्टेबल. ओके, तर thank you so much, धन्यवाद मित्रांनो. अशाच एका दर्जेदार नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूया. Thank you so much, धन्यवाद.